एका वृत्तपत्राला मुलाखत केली त्यात साहेबांची भूमिका तुम्ही ऐकलीच तुमची काय प्रतिक्रिया आणि गणित पाहता सगळे प्रादेशिक पक्ष काँग्रेस मध्ये लिडिंग होणार असतील तर किती मोठी गोष्ट वाटेल तुम्हाला मी तुम्ही वाचलाय कंटिन्यू जे जे पक्ष छोटे छोटे पक्ष आहेत की अनेक जाते अर्थ ही मराठी भाषा आहे अनेक म्हणजे कोणी असू शकतो ना सगळे आणि अनेक मध्ये अनेक जर प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये मला नाही माहिती याचं उत्तर आदरणीय पवारसाहेबच साहेब देऊ शकते ते आणि आता हा वेळ अजून लोकसभा चाललेली आहे त्यानंतर दोन तीन महिन्यावरच विधानसभा आहे आणि काँग्रेसच्या आणि शाहू फुले आंबेडकरांच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या <Santhe> महात्मा गांधी आणि जवाहरलाल नेहरू जी दिशा दाखवली होती ते सगळे पक्ष ते इंडिया अलायन्स मध्ये आता एकच आहे त्याच्यामुळे ते काम या देशाचं संविधान वाचवण्यासाठी आणि जी दडपशाही या देशात आज होते ती मोडून काढण्याची जबाबदारी आणि नैतिकता करत असते म्हणजे नैतिकता राहिलेलीच नाही दुर्दैवाने आई दुःख आणि वेदना देणारी बारामती लोकसभेच्या निवडणुकीने राज्याचे नव्हे देशाचे नव्हे अमेरिकेतून सुद्धा न्यूयॉर्क टाइम्स काल तर ब्लुमबर्ग मध्ये आल्या होता आता व्हॉइस ऑफ अमेरिका इथे आले त्यामुळे अर्थातच लोकांच्या मध्ये क्युरियोसिटी असते आणि ताकद हे बारामती आणि शरद पवार तुम्ही ज्या लोकसभेच्या अनुषंगाने तक्रारी केलेल्या आहेत तक्रारी केली त्याच निसीसी बँक जी नसायला पाहिजे विथ रेकॉर्ड विथ डेटा म्हणजे पैसे वाटपायचा डेटा आणि व्हिडिओ बँका उघड्या असल्याचा व्हिडिओ आणि डेटा आणि दमदाती या सगळ्याचे ऑफिशियल व्हिडिओज विथ टाईम लोकेशन हे सगळे इलेक्शन कमिशनला दिलेले आहे आमची अपेक्षा आहे की इलेक्शन कमिशन, कमिशन हा जो डेटा जो पारदर्शकपणे ऑन रेकॉर्ड आणलेला आहे त्याच्यावर एक सशक्त लोकशाही हे बिंदूतून नुसतं आम्हाला नाही या देशाच्या नागरिकांना नाही आतंकवादी फटक पाहायला पुढे